काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल हा डायलॉग ऐकला नाही असा व्यक्ती आपल्या राज्यात नसेल. हा शहाजी बापूंचा डायलॉग राज्यभरात गाजला आणि आता शहाजी बापू अजून एका गोष्टीने पुन्हा चर्चेत आले आहेत. शहाजी बापूंचे भर सभेत स्वतःलाच कानाखाली मारतानाचे हे फोटो आणि व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावर पाहिले असतीलच. आजपर्यंत आपण सभेत कोणत्याही नेत्यांकडून स्वतःचं गुणगान गाताना किंवा वेगवेगळ्या भूमिका मांडताना आपण पाहिलंय, पण शहाजी बापूंनी चक्क स्वतःच्याच कानाखाली मारून घेतलीय. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Shivsena Shinde गटाचे नेते आणि माजी आमदार shahaji bapu patil हे त्यांच्या वेगवेगळ्या विधानांमुळे कायमच चर्चेत असल्याचं आपण पाहिलंय. राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जेव्हा बंड केला तेव्हा त्यांच्याच बरोबर shahaji bapu patil हे देखील होते. तेव्हा गुवाहाटीला एक डायलॉगमुळे म्हणजेच काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल या डायलॉगमुळे शहाजी बापूंची चर्चा राज्यभरात झाली होती आणि त्यांचा हा डायलॉग देखील बराच गाजला होता. यानंतर आता shahaji bapu patil यांनी भर सभेत स्वतःलाच कानाखाली मारल्यानं ते पुन्हा एकदा चर्चेत आलेत. काल म्हणजेच तीन एप्रिल रोजी sangola शहरात एक खास नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याला सोलापूरचे पालकमंत्री jaykumar gore यांच्या उपस्थितीत विविध राजकीय नेत्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये शेकाप सारख्या विविध राजकीय पक्षांचे मान्यवर नेते मंडळी उपस्थित होते. यावेळी शेकापचे विद्यमान आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार shahaji bapu patil, ठाकरे गटाकडून निवडणूक लढवणारे माजी आमदार दीपक आबा साळुंखे, शेकाप नेते बाळासाहेब एरंडे आणि तालुक्यातील अनेक पक्षाचे नेते हे एकाच मंचावर उपस्थित होते. याच कार्यक्रमाच्या दरम्यान विविध नेत्यांनी आपले विचार मांडले आणि या दरम्यान असं काही घडलं ज्याची चर्चा आता संपूर्ण महाराष्ट्रात होते आणि या सन्मानाच्या कार्यक्रमाने sangola शहरातील राजकीय वातावरणाला एक नवीन ऊर्जा भरली आहे असं देखील बोललं जातंय. या कार्यक्रमात शहाजी बापू देखील स्वतःचं मत मांडण्यासाठी उभे राहिले आणि यावेळी बोलताना बापूंनी तुफान टोलेबाजी केल्याचं दिसलं. लोकसभा निवडणुकीत दुष्काळी सांगोल्यात पाण्याची सर्वात जास्त कामं करणाऱ्या माढ्याचे माजी खासदार रणजित निंबाळकर यांचा पराभव झाला होता आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे धैर्यशील mohite patil विजयी झाले होते. हा संदर्भ घेत बापूंनी तुफानी टोलेबाजी केली. आजवर सांगोल्याच्या पाण्यासाठी सर्वात मोठं काम निंबाळकर यांनी करूनही त्यांना घरी बसवलं, मात्र ज्यांनी पाणी अडवलं त्यांना खासदार केलं. ही बाब आपल्याला काळजात चर करणारी वाटली पाहिजे असं शहाजी बापू यांनी म्हटलं. त्या बिचाऱ्या निंबाळकरांनी आज तुमचा हारही घेतला नाही असे सांगत लोकसभेचा पराभव नक्कीच जिव्हारी लागल्याचं त्यांनी सांगितलं. याशिवाय ज्यांनी आजवर सांगोल्याचं पाणी अडवायचं काम केलं त्याला तुम्ही खासदार म्हणून पाठवलं आणि ज्यांनी सगळ्यात जास्त पाण्याची कामं केली त्याला घरी बसवलं. आपल्याला काहीतरी वाटायला पाहिजे, आपण या चुकीबद्दल तोंडात मारून घ्यायला पाहिजे असं सांगत भर सभेत shahaji bapu patil यांनी स्वतःच्या तोंडात मारून घेतलं आणि याचेच व्हिडिओ आणि फोटो सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत.
शिवाय राजकीय वर्तुळात देखील वेगळीच चर्चा रंगली आहे. त्यानंतर पुढे बोलताना आता पालकमंत्री jaykumar gore यांच्या नागरी सत्कारासाठी सर्वच नेते एकत्र स्टेजवर आले असताना आता तरी जयाभाऊ सांगतील त्या चिन्हावर मतदान करावं लागेल असं सांगून तुम्हाला आईची शपथ आहे असे आव्हान देखील शहाजी बापूंनी केलंय. बापूंचा पराभव करून विजयी झालेले स्वर्गीय गणपतराव देशमुख यांचे नातू आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना सल्ला देताना तुम्ही आमच्या पक्षात येऊ नका, मात्र तुमचा शेकाप हा महायुतीसोबत आणा असा सल्ला दिलाय. तसेच ओरडून ओरडून प्रश्न सुटत नाहीत, जनतेच्या विकासाची कामं करायची असतील तर सत्तेच्या जवळ असलं पाहिजे असंही मत शहाजी बापू यांनी सांगितलंय. खरं तर शहाजी बापू हे वेगवेगळ्या विधानांनी नेहमीच चर्चेत असतात, मात्र आता हा नवीन मुद्दा उपस्थित राहिल्यानं पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात वेगळ्याच चर्चांनी जोर धरलाय. शहाजी बापूंच्या या कृतीवर तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.